बिग बॉस फेम अभिजीत बिचुकले यांचे नाव घेतलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे मोठे केस, रंगीबेरंगी गॉगल आणि हटके स्टाईल. यामुळे ते महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर चर्चेत असतात. गेले पंचवीस वर्षे मोठ्या केसांमध्ये पाहिलेल्या बिचुकल्यांनी आता आपली हेअरस्टाईल चेंज केली आहे. दोन्ही बिग बॉसमध्ये ज्यांच्या नावाची चर्चा संपूर्ण देशभर झाली होती, अशातच त्यांच्या नव्या लुकची चर्चा सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे.
काय झालं, गेली पंचवीस वर्ष आपली ती हेअरस्टाईल होती आणि ती आयकॉनिक हेअरस्टाईल दोन्ही बिग बॉसमध्ये संपूर्ण भारताच्या तरुण पिढीच्या लक्षात राहिली. पंचवीस वर्ष झाल्यामुळं माझे हेअर स्टायलिश आणि मी विचार करून हा हेअर लुक बनवलेला आहे आणि ह्याच्यावरती मतं आता लोकांनी मांडायची आहेत. आणि ह्याच्यावरती जाता जाता एकच बोलीन की अगर मैंने ये हेअरस्टाईल चेंज किए तो आगे आगे देखिए होता है क्या. आता हे तुमच्यासारख्या सुज्ञ पत्रकारांनी म्हटलंय म्हणजे नक्कीच माझ्या पाठीमागच्या हेअरस्टाईलची प्रचंड क्रेज झाली. दोन हजार एकोणीसला मराठी बिग बॉस केला आणि महाराष्ट्रामध्ये माझी हेअरस्टाईल खूप फेमस झाली. हिंदीमध्ये सलमानबरोबर सुद्धा माझी हेअरस्टाईल गाजली. त्यामुळं आता येणाऱ्या काळात माझे चाहते माझं अनुकरण करू शकतात.